अर्बन बँकेचा परवाना रद्द केला असला तरी उच्च न्यायालयामध्ये याचिका न्यायप्रविष्ट आहे आणि त्याच्यामुळे बँक अवसायनात घेता येत नाही, बँक अवसायनात घेता येत नाही म्हणून आणि रिझर्व्ह बँकेनं निर्बंध ठेवले त्याच्यामुळे ठेवीदारांना त्यांच्या ठेवी परत मिळू शकत नाहीत. अध्यक्ष महोदय, याच्या ठेवीदारांचा नेमका काय दोष आहे? एखादी बँक ती बँक चालवणाऱ्यांनी बुडवली आणि त्या ठेवीदारांच्या रातोरात या ठिकाणी ते रस्त्यावरती आल्याचे या ठिकाणी स्थिती निर्माण झाली, तर या कायद्याच्या कचाट्यामध्ये त्या ठेवीदारांनी किती काळ अडकून राहायचं? 12-14 वर्ष अध्यक्ष महोदय निघून गेलेली आहेत. त्यामुळे या सगळ्या प्रक्रिया वेगवान करणं आणि याच्यामध्ये ठेवीदारांना न्याय मिळवून देणं ही शासनाची जबाबदारी आहे. आणि मग अध्यक्ष महोदय, जसं आता एखाद्या बँकेच्या वरती अवसायनात गेल्यानंतर पुढच्या 90 दिवसामध्ये त्यांच्या ठेवी परत देण्याच्या संदर्भामध्ये केंद्र सरकारने काढला रेट्रोस्पेक्टिव्ह या पद्धतीनं कार्यवाही होण्याची आवश्यकता आहे, ती तशा पद्धतीनं शासन कारवाई करणार का? नंबर 1. दुसरं की या सगळ्या रिझर्व्ह बँक आणि निर्बंध याच्यामध्ये सहकार खात्यानं प्रोॲक्टिव्हली काम करण्याची आवश्यकता आहे. त्यांनी या संदर्भामध्ये पुढाकार घेऊन ठेवीदारांना न्याय मिळवून देण्याची आवश्यकता आहे, त्यासाठी शासन पुढाकार घेईल का?
अध्यक्ष महोदय, बँकेचे उच्च न्यायालय मुंबई यांच्याकडे परवाना रद्द केल्याबाबत 17 मार्च 2014 रोजी अपील 2495/13 दाखल. तदनंतर बँकेच्या संदर्भात माननीय उच्च न्यायालय मुंबई यांच्याकडे दाखल असलेल्या सर्व याचिकाची सुनावणी एकत्रितरित्या मुख्य याचिका 3644/2011चे सुनावणीचे वेळी घेण्यात आल्या. माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी 13/8/2014 रोजी आदेश काढले. त्यानुसार सर्व सुनावण्या एकत्रितरित्या घेतल्या जात आहेत. सदर सुनावणी दरम्यान परवाना रद्दचे बाबत अद्याप कोणताही निर्णय घेण्यात आलेला नाही.